मंडळी, आजच्या डिजिटल जीवनशैलीत smartphone आपल्या प्रत्येक क्षणाचा एक भाग बनलाय. सकाळी उठून फोन पाहणं आणि रात्री झोपण्यापूर्वी शेवटचं सोशल मीडिया पाहणं ही आता एक सामान्य सवय झाली आहे. विशेषतः इंस्टाग्राम रील्स, यूट्यूब शॉर्ट्स आणि फेसबुक व्हिडिओज यासारख्या शॉर्ट फॉर्म कंटेंटमुळे लोक वेगाने त्याच्याकडे आकर्षित झालेत. फक्त पंधरा ते तीस सेकंदाचे हे व्हिडिओज स्क्रोल करण्यात तासनतास निघून जातात आणि आपल्याला ते कळत सुद्धा नाही. परंतु ही सवय आपल्या डोळ्यांसाठी खूप धोकादायक ठरू शकते. मोबाईलवर तासनतास रील्स पाहणं आजच्या पिढीची सवय झाली आहे. काही वेळेस ते मनोरंजनासाठी उपयोगी देखील पडतं, पण जेव्हा ही सवय व्यसनासारखी होते तेव्हा शरीर आणि मनावर त्याचे गंभीर परिणाम होऊ लागतात. म्हणजे सगळ्यात आधी डोळ्यावर ताण येतो. सतत स्क्रीनकडे पाहिल्यामुळे डोळे कोरडे पडतात, डोकेदुखी, झोप न लागणं अशा सगळ्या समस्या उद्भवतात. त्याचबरोबर मान आणि पाठीचा त्रास देखील जाणवू लागतो, कारण आपण अनेक तास एकाच पोझिशनमध्ये मोबाईल हातात धरून बसतो. दुसरं म्हणजे ही समस्या मानसिक आरोग्याकडे घेऊन जाते. सतत रंगीबिरंगी कंटेंट पाहिल्यामुळे मेंदूची एकाग्रता कमी होते. अभ्यास, काम किंवा घरातील जबाबदाऱ्या पार पाडताना लक्ष केंद्रित होत नाही. तसंच इतरांच्या चकचकीत जीवनशैलीमुळे स्वतःच्या आयुष्याबद्दल असमाधान आणि नैराश्य वाढतं. याचबरोबर सामाजिक आयुष्यावरही याचा परिणाम होतो. कुटुंबियांशी संवाद कमी होतो, मित्रमैत्रिणींशी भेटीगाठी कमी होतात, एकटेपणा वाढतो, वेळेचा अपव्यय तर वेगळाच. आपण दिवसातील अनेक तास रील्समध्ये गमावतोय हे आपल्याला कळत सुद्धा नाही. आणि याचमुळे अभ्यास, करिअर, स्वतःच्या छंदासाठी उपयोगी पडू शकणारा हा सगळा वेळ वाया जातो. म्हणूनच रील्स पाहणं पूर्णपणे थांबवण्याची गरज नाही, पण त्याला मर्यादा घालणं खूप महत्वाचं आहे. वेळ ठरवून रील्स पहा, मध्ये मध्ये ब्रेक घ्या आणि खऱ्या जगामध्ये, खऱ्या नात्यांमध्ये वेळ गुंतवा. तेव्हाच शरीर, मन आणि नाती ही निरोगी राहतील. तज्ज्ञांच्या मते जर एखादी व्यक्ती फक्त एक तास सतत रील किंवा लघु व्हिडिओ म्हणजे लॉंग फॉर्मॅट किंवा शॉर्ट फॉर्मॅट देखील पाहत असली तर त्याला लगेचच थकवा, जळजळ आणि डोळ्यांमध्ये अंधुक दृष्टी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. सोशल मीडियाचा डोळ्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊन smartphone स्क्रीनमधून निघणारा निळा प्रकाश डोळ्यांसाठी सगळ्यात हानिकारक आहे. जेव्हा आपण रील्स पाहतो तेव्हा आपले डोळे सतत स्क्रीनवर लक्ष केंद्रित करत राहतात. जे शॉर्ट व्हिडिओज आहेत ते वारंवार बदलत राहतात, त्यामुळे डोळ्यांना विश्रांती मिळत नाही. हळूहळू डोळ्यांमधील ओलावा हा कमी होऊ लागतो आणि कोरडेपणा जाणवू लागतो. हेच कारण आहे की फक्त एक तास सतत स्क्रोल केल्यानंतर आपले डोळे हे जड वाटू लागतात. या समस्या तासन तास रील्स पाहिल्याने उद्भवू शकतात. रील्स आणि लहान व्हिडिओ सतत पाहिल्यामुळे डोळ्यांवर अनेक नकारात्मक परिणाम होतात. जसं की मी तुम्हाला सांगितलं, डोळ्यांची जळजळ किंवा थकवा, अस्पष्ट दृष्टी, डोकेदुखी, मायग्रेन हा त्रास तुम्हाला होऊ शकतो. कोरडे डोळे म्हणजे ड्राय आय सिंड्रोम, झोपेचा अभाव, झोपेचा त्रास, दीर्घकाळातच कमकुवत दृष्टी आणि रील्स आणि लहान व्हिडिओज अशा प्रकारे डिझाईन केलेला हा सगळा कंटेंट तुमच्या मेंदूला लगेचच डोपामाइन सोडायला भाग पाडतो, ज्यामुळे आपल्याला पुढील व्हिडिओज पुन्हा पुन्हा पाहावेसे वाटतात. हेच कारण आहे की आपण फक्त पाच मिनिटं असा विचार करून फोन हातात घेतो आणि तासन तास आपण रील्स पाहत असतो आणि आपल्याला कळतही नाही की आपला यामध्ये किती वेळ गेलाय ते. या दरम्यान डोळे मिचकवल्याशिवाय स्क्रीनवर स्थिर राहावे लागतात, परिणामी डोळे थकतात आणि शरीरावरही याचा ताण येऊ शकतो. आता या डोळ्यांचा जो थकवा आहे तो टाळायचा कसा? जर तुम्हाला सोशल मीडिया मनोरंजनाचं साधन म्हणून बघायचं असेल तर डोळ्यांच्या आरोग्याला हानी पोहोचवू नका असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काही सोपे उपाय आहेत, काही टिप्स आहेत ते करू शकतात. म्हणजे वीस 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 नियमांचं पालन. दर वीस मिनिटांनी वीस फूट अंतरावर असलेल्या एखाद्या गोष्टीकडे वीस सेकंदासाठी पहा. स्क्रीन वेळ मर्यादित करा. तीस चाळीस मिनिटांपेक्षा जास्त काळ फोन स्क्रीनकडे सतत न पाहण्याचा प्रयत्न करा. ब्ल्यू लाईट फिल्टर वापरा. फोन सेटिंग्समध्ये ब्ल्यू लाईट फिल्टर किंवा नाईट मोड चालू करा. वारंवार डोळे मिचकवा, यामुळे डोळे ओले राहतात. डोळ्यांचा व्यायाम करा. हलक्या हातांनी डोळ्यांना मसाज करा आणि थंड पाण्याने सतत डोळे धुवा. झोपण्यापूर्वी सोशल मीडियापासून दूर राहा, जे की खूप कठीण काम आहे. रात्री उशिरा रील्स पाहिल्याने तुमची झोप खराब होऊ शकते. हे सगळे उपाय करूनही बरं वाटत नसेल तर डॉक्टरांना कधी भेटायचं? जर तुमचे डोळे वारंवार जळजळत असतील, तुम्हाला अस्पष्ट दिसत असेल, डोकेदुखी होत असेल, स्क्रीन पाहिल्यावर लगेचच तुम्हाला थकवा जाणवत असेल तर डिजिटल डोळ्यांच्या ताणाचं हे लक्षण असू शकतं. अशा परिस्थितीत तुम्ही ताबडतोब नेत्रतज्ञांचा सल्ला हा घ्यायला हवा. आता तुम्ही म्हणाल की हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही रील्सच्या माध्यमातून किंवा मोबाईलवरच पाहताय, तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पाहताय. तरी देखील या व्हिडिओच्या बाबतीत आणि आजच्या या विषयाच्या बाबतीत तुम्हाला काहीही कमेंट करायची असेल तर ती कमेंट नक्की करा. आणि हो, lokmat sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका आणि lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या टिप्स, सूचना आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहा.